मार्केट यार्डातील घाऊक बाजारात टोमॅटो, मटार, फ्लावर, कोबीची आवक वाढली. दरात घट. नव्वद ते शंभर ट्रक भाज्यांची आवक. जालन्यातील ग्रामीण भागातल्या आठवडी बाजारात लसणाची तीनशे रुपयांना विक्री सुरू. मात्र इतर भाजीपाल्यांच्या दरात घसरण. भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसण्याची शक्यता. यंदाच्या हंगामातील नवीन तूर बाजारात येताच दरात मोठी घसरण. दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल मिळणारी तूर आता सात हजार रुपये प्रति क्विंटल दराने विक्री. ज्वारी पेरणी यंदाही राज्यात सोलापूर जिल्हा अव्वल. राज्यातील एकूण पेरणीपैकी एकट्या पश्चिम महाराष्ट्रातच पन्नास टक्क्यांपर्यंत पेरा. जालन्यात मिळेल त्या भावात शेतकऱ्यांकडून कापसाची खरेदी. खासगी व्यापाऱ्यांकडून सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाची खरेदी. भाववाढीच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांचा कापूस घरातच पडून. नवी मुंबई बाजार समितीत केशर आंब्याची पहिली पेटी दाखल. पारंपरिक पद्धतीने पूजा करून विक्री केली जाणार. नाशिकच्या लासलगाव, निफाड, चांदवड आणि येवला भागात मेंढ्यांची चाऱ्यासाठी भटकंती. मेंढपाळांनी शासनाकडे चारा आणि पाण्याची व्यवस्था करण्याची केली मागणी. सोलापुरातील कुर्डुवाडीत व्यापाऱ्याने शेतकऱ्याचा शेतमाल फेकून दिला. शेतमाल रस्त्यावर फेकत शेतकऱ्याला मारहाण. कुर्डुवाडीत पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल. रत्नागिरीतील कृषी आणि मेळाव्यात शेतकऱ्यांची गर्दी. साडेचार हजार शेतकऱ्यांनी मेळावा आणि प्रदर्शनाचा आनंद लुटला. मेळाव्यात शेतकऱ्यांना केला मार्गदर्शन. कोतूरमधील टेकड्यांवर वनराईला आग लावून नष्ट करणाऱ्या टमाळखोरांवर कठोर कारवाई करावी, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे वन विभागाला निर्देश.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.